तर चला रेसिपीला सुरुवात करूया. आज मी काय बनवणार आहे तुम्ही टायटलमध्ये जर बघितलंच असणार. तर चला रेसिपीला सुरुवात करूया. चला आज पुन्हा एकदा माझ्या नवीन ब्लॉगमध्ये तुमचं अगदी मनापासून स्वागत. कसे आहात? बरेच असणार, बरेच राहा. आजच्या दिवस तुमचा खूप खूप सुखा समृद्धीचा आणि खूप छान मस्त आनंदाचा आरोग्याचा जाव ईश्वरचरणी प्रार्थना. तर आता पावसाळ्याचे दिवस चालू झालेले आहे. असं काहीतरी नवीन खायचं, चटपटीत खायचं मन होतं, म्हणजे सर्वांच्याच तसं राहतं. तर आम्हाला तर तसंच होतं, पण तुम्हाला पण होतं का ते मला नक्की कमेंट करून सांगा. तर तर व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप न करता. लाईक करा, कमेंट करा, नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला मी आता व्हिडिओला सुरुवात करते. स्किप न करता व्हिडिओ पूर्ण बघा, लाईक कमेंट करा, शेअर. चला आपलं बॅटर मुरतं तोपर्यंत चटणी करून घेऊया. तर मी मिक्सरच्या भांड्यामध्ये एक वाटी खोबऱ्याची कीस, एक वाटी शेंगदाणे, आठ ते दहा मिरच्या, चार पाच लसणाच्या पाकळ्या आणि थोडा अद्रकचा तुकडा मी इथं मिक्सरच्या भांड्यामध्ये टाकलेलं आहे. तर चला आता मी इथं मिक्सर लावते साईडला. आपल्याला आता हे वाटण करून घ्यायचं आहे चटणी. हे बघा इथं मी आता मिक्सर लावलेलं आहे. आपल्याला आता हे चटणीचं वाटण करून घ्यायचं आहे. आपल्याला आहे ना जास्त जाड नाही आणि जास्त बारीक नाही, अशी चटणी आपल्याला ही करून घ्यायची. चला मी आता इथं फोडणीला तडका देऊन देते. तेल टाकलेलं आहे, राई टाकली, जिरं टाकलं. त्यानंतर आपल्याला हे तडका चटणीमध्ये टाकायचा आहे. आणि मस्त असे मिक्स करून घ्यायचे. आपल्याला इथं चवीनुसार मीठ पण टाकायचं आहे. इथं मी चवीनुसार मीठ टाकलेलं आहे.
चल आपलं बॅटर आता तयार झालेलं आहे का बघू आपण. खूपच मस्त बॅटर तयार झालेलं आहे आपलं इथं. आता आपण इथं इनो टाकून घेऊया. तुम्ही सोडा टाकणार ना तरीसुद्धा चालेल, इनोऐवजी सोडा वापरला ना तरीसुद्धा चालतं. मी आता इथं इनो वापरून घेतलेला आहे. तर चला हे छान बॅटर मस्त मिक्स करून घेऊया. चला आता उत्तप्पा बनवण्यासाठी मी इथं गॅस पेटून पॅन ठेवलेला आहे. थोडंसं तेल टाकून टिश्यू पेपरने मस्त असं पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर आपल्याला जेवढा मोठा करायचा आहे ना तेवढं बॅटर आपल्याला इथं तव्यावर पॅनवर टाकायचं आहे आणि चम्मचने थोडंसं असं पसरून घ्यायचं आहे, जास्त मोठा नाही करायचा. त्याच्यानंतर मी इथं थोडी खायची लसणाची चटणी टाकलेली आहे. दोन ते तीन बारीक मिरचीचे तुकडे, दोन तीन तुकडे टाकलेले मी इथं. त्यानंतर आपल्याला कांदा टाकून घ्यायचा आहे. जास्त कमी ते तुमच्यावर आहे, तुम्हाला जसं लागेल तसं कांदा बारीक चिरलेला आपण इथं टाकून घ्यायचा आहे. त्यानंतर शिमला मिरची आणि थोडा टमाटा बारीक चिरलेला पण मी इथं टाकून घेतला आहे. त्यानंतर थोडी कोथिंबीर आणि चाट मसालासुद्धा टाकलेला आहे मी इथं. असेल तर टाका, नाही राहिला ना तरीसुद्धा चालतं, नाही टाकला तरीसुद्धा चालतं. आजूबाजू कडीने आता थोडं तेल टाकून घेणार आहे मी.
आता थोडं झाकण झाकून घेऊया, कारण की उपत उत्तप्पा आपला असा खालून पटकन निघेल, त्यासाठी झाकण झाकून देऊया. मी आता झाकण उघडून बघते बघा, उत्तप्पा मस्त झालेला आहे आणि मी आता पलटून देणार आहे. एक भाग झाला, खरपूस असा मस्त शेकला गेला आणि कलर तर बघा तुम्ही मस्त आलेला आहे. तर आता हा दुसरा भाग पण आपल्याला मस्त असं शेकून घ्यायचा आहे. मस्त कुरकुरीत उत्तप्पा झालेला आहे आपला इथं. तर चला मी आता प्लेटमध्ये काढून घेते. तर आता दुसरा उत्तप्पासुद्धा मी असाच करून घेणार आहे. अजून एक करून दाखवते तुम्हाला, नंतर मी सर्व असंच करून घेणार आहे.
आता दुसरा उत्तप्पा सुद्धा आपल्याला पलटून द्यायचा आहे.
बघू आपला दुसरा उत्तप्पा पण कसा झाला ते. झाकण ठेवलं होतं. आता दुसरा भाग पलटून द्यायचा आहे. हा पण खूपच मस्त झालेला आहे, त्याच्यापेक्षाही मस्त झालेला आहे.
आता मी याला सुद्धा असं प्लेटमध्ये काढून घेणार आहे.
याला पण आता प्लेटमध्ये काढून घेते. चला याला पण आता दुसरी प्लेटमध्ये काढते. हा सुद्धा मस्तच झालेला आहे. तर.